दिवस पण मुलगा मोठा झालाय आपला, वय झालंय आपलं.
ओय! बुड्ढा हुआ तेरा बाप. ऐ!
तुम्हाला वाटेल ते करत बसा, पण माझी अशी मस्करी नका करू. कपडे कुठे आहेत धुण्याचे?
असतील ना बेडरूम मध्ये बघ.
हो का? मला माहितीच नव्हतं. सुट्टीच्या दिवशी पण कामं मीच करायची, कळतंय का? अहो, हे काय सापडलं तुमच्या खिशात?
हम्म. काय सापडलं? मी पण हेच म्हणत होतो.
हो, हट!
हे घे, माझं नाहीये.
हम्म, खोटं खोटं पण बोलायला लागला.
कोण कुठं
आई ग!
ओरडायला काय झालं?
हे हे काय मग?
आता तुला एवढं पण समजत नाही का?
कळलं मला. पण ते तुमच्या जवळ काय करताय?
हा, ते मग मी, ए, माझं नाहीये हे.
मग ते माझं आहे का?
हो का?
काय?
हो का? तुझं कसं असेल?
तरी तरीच म्हटलं इतकं तारुण्य फुटल्यासारखे का वागत आहात? तासनतास दाढी काय करणं, चावट वागणं, आता समजलं मला.
ए बाई, काही काय बोलते?
मी मी काय बोलते? खरं सांगा, काय चालू काय तुमचं?
माझं काय चालू आहे?
वा बाबा, मिस्टर कुलकर्णी चांगलं नाटक करत आहात.
थांब जरा. हे आपल्या घरात कुठून आलं?
बघा तुम्हीच.
अगं अगं ही पॅन्ट माझी नाहीये, अक्षयची आहे.
म्हणजे म्हणजे अक्षयच आहे. संपलं, सगळं संपलं. आपला अक्षय वाया गेला. तरी तरी मी म्हणाले होते नको त्याला बाहेर शिकायला पाठवू, पण तुमचं ऐकलं? मुलगा जगाबरोबर चालायला हवा, हे ते बघा जगाच्या पुढे निघून गेलाय मुलगा आपला.
ए, तू थांब जरा, असं सुतावरून स्वर्ग गाठू नको.
आता या वस्तूचा अजून काय उपयोग असतो?
शांत हो. अक्षयशी बोलल्यावर कळेल काय प्रकरण आहे ते.
काय बोलणार, काय बोलणार? हे कशासाठी आणलं असं?
नाही, पण आणखी काही कारण असू शकतं.
पण पण काय असेल हो? त्याने का आणलं असेल? पहिल्यांदाच आणलं असेल की नेहमी आणत असेल? अक्षय कोणाच्या नादी तर लागला नसेल ना? अहो, खरंच पण लग्न वगैरे तर केलं नसेल ना? किंवा मुली फिरवत असेल, किंवा मुली याला फिरवत असतील तर? अगं बाई, कोणत्या बाईने तरी याला नादाला लावलं असेल ना? आ?
हे बघ, असं काहीही नसणार. मी विचारतो त्याला.
बघता बघता अक्षय मोठा झाला ना?
काय झालं?
अहो काका, तुम्ही?
हा मग दुसरं कोण?
मला वाटलं.
काय कशाला काय झालं?
अहो काका, घरात असं रेनकोट घालून कोण बसतं?
मिशन, मी एक सस्पेन्स कादंबरी वाचतोय.
काय? कादंबरी?
हा, भुनी जवानी.
उरी जवानी.
त्यातील एक पात्र मला खूप आवडलंय, म्हणून मी त्यासारखा गेटअप केला फील येण्यासाठी. होय,
ओके ओके.
बरं झालं सापडलीस, म्हणजे बरं झालं आलीस.
काय? ओ,
कधी आली?
तुम्हाला माहिती नाही का, अक्षय मी सोबतच आलो पुण्यावरनं. त्यानेच काढलं माझं तिकीट.
अच्छा, तू ये हे हो. अक्षय जरा बाहेर गेला, येईलच.
ओके.
तू बस. मग साक्षीजी, काय चाललंय?
कोण जी?
तूच की. आता तुम्ही मुलं मोठी झालात, तुम्हाला आदराने बोलायला हो.
हो. Why not काका? साक्षीजी, साक्षीजीच म्हणा.
आता आमच्या मिशन प्रमाणे हिला आमिष दाखवू, म्हणजे ही भडा भडा बोले. अगं ऐकलंस का?
हा.
साक्षी जे आलेत त्यांच्यासाठी चहा, coffee, biscuit, wafer, dry fruit, फरसाण जे काय असेल सगळं घेऊन ये. आणि हो, काजू कतली आणि बदाम बर्फी आणायला विसरू नको.
बरं बरं. अरे बाप, इतकं सगळं खाऊ घाललं बाबा. काही डाव तर नसेल? नाही तर मुलाच्या मैत्रिणीला इतकं भाव देतो कोण? अहो काका, एवढं कशाला?
नको म्हणते. अगं ऐकलंस का?
अहो काका, काका, आता सांगितलं तर असू द्या ना, चालेल मला, पण काकूंना कशाला? अहो काका, तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा हसताय. खुनी.
जबरी. सॉरी काकू.
सावकाश खा साक्षीजी. साक्षीजी, मला एक सांगा, आमच्या अक्षयकडे बऱ्याच वस्तू या तुमच्याच असतात का?
हो, ते काय ना, नको त्या वस्तूवर खर्च केला की आई बाबा रागवतात.
अशात तुम्ही अक्षयकडे काय ठेवायला दिलंय?
तरी तरीच मला वाटलं इतकं मस्का का मारतायत मला. अक्षाने माझ्या नावाने काहीतरी थाप मारली वाटतं. माझ्या मित्राला वाचवणं देवाचं कर्तव्य आहे. आता बघा कशी वाचवते मी माझ्या मित्राला. संकट काळात मदत करतो तोच खरा मित्र. यस काका, ती वस्तू माझीच आहे. नक्की? अहो, अगदी अगदी, मीच त्याला दिली. म्हटलं वापरून बघ. म्हणजे तो तर वापस काढत होता. मी म्हटलं मी खूप वेळा वापरली, तू नवीन आहे तर वापर. तुम्हाला सांगते काका काकू, त्याला नक्कीच आवडलं असणार. मला सांगा काका, मैत्रीण नाही देणार तर कोण देणार? शेवटी काळजी आपल्यालाच ना काकू. तुझ्या घरच्यांना समजलं तर? अहो नाही नाही, ती वस्तू मात्र माझ्या घरच्यांनीच मला दिली आहे.
साक्षी,
माझ्या बाबांकडे तर त्यांच्या लहानपणापासूनच होती.
आमचा अक्षय तसलं काही वापरत नाही.
आणि तू ती वस्तू आहे तर तूच वापरायची ना. अक्षय तर म्हणत होता आवडेल त्याला ट्राय करायला. त्याचं जाऊ द्या काका काकू, तुम्हाला आवडली असेल तर ती वस्तू. ए, अगं तुझ्या जिभेला काय हाड, काय बोलतेय?
हा ना, आता आम्हाला कशाला कसलं काही.
काका काकू, घाबरायचं नाही, आपलं समजून वापरायचं. एकदा तर ती वस्तू आमच्या सरांच्या माझ्याकडे बघितली आणि मला मागितली. आता ते कायम वापरतात. Thanks काकू. काकू, हे काय माझ्या बालमनावर परिणाम होईल ना?
ए बालमन, आमच्या अक्षयकडे जी वस्तू सापडली ना ती ही आहे. आणि तू कबूल केलंस की तू ती त्याला दिली म्हणून.
म्हणजे मी इतका वेळ. अरे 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 अरे, शिक्षण सोडून हे काय धंदे करताय तुम्ही? अक्षयचं तर माहित नाही हो, पण माझा तर यात काय हात नाहीये. मग अक्षयकडे हे आलं कुठून? ते त्यालाच विचारा ना.
तू असं नाही ऐकायचं, तुझ्या घरीच कॉल करावा लागेल.
हो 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 काका काका, प्लीज नका नका नका. हो, माझ्या यात काय हात नाही हो काकू काकी. लावा लवकर. प्लीज नका काका, काका, माझा काय हात नाही.
ऐ, तू अजूनही अंगठा चोपते?
अहो काका, तेच सांगते ना, मला रात्री एक वस्तू तुला जायला सुद्धा भीती वाटते आणि हे असलं नाही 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 नाही. अहो, इकडे या. मला वाटत नाही हिला काही माहिती असेल. साक्षी, साक्षी, तुला नक्की याबद्दल काय माहित नाहीये ना? अहो काकू, डोरेमॉनची शपथ.
मित्र म्हणून तुम्ही एकमेकांची काळजी करत नाही, सोबत नसता का तुम्ही?
ते काय ना, अक्षय सारखं सारखं अभ्यास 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 करत असतो, म्हणून मी बोलून टाळते. ठीक आहे, तुझ्या घरी काही सांगणार नाही आम्ही, आणि या सगळ्यापासून दूरच राहा. हो, मी जाऊ का? मला सांग, तुमच्या वर्गात किंवा कॉलेजात अक्षयच्या ओळखीची कोणी मुलं आहेत? असलं काही वाईट साईट करतात? हो, पण ते वर्गाच्या आणि कॉलेजच्या बाहेरचे. अ- अक्षय कधी कधी भेटत असतो त्यांच्यासोबत. मुली सुद्धा मुली सुद्धा असतात.
म्हणजे अक्षय नक्की बाहेरच पोर आहे.
तज्ञांना बोलवावंच लागेल.
मी कॉल करतो.
थोड्या वेळाने कॉल करतो, सध्या कामात आहे.
हॅलो, अहो तुम्हीच का ठगू?
आनंद आहे.
राम राम राम.
नमस्कार.
बसा.
अगं बाई, आले की खरंच. तुम्हाला पाणी वगैरे?
नाही, थेट मुद्द्यावरच बसा. आधुनिक जीवन पद्धती फारच किचकट आणि गुंतागुंतीची झालेली आहे. आधुनिक जगाच्या आधुनिक समस्या मी पारंपरिक पद्धतीने सोडवण्याचा वसा घेतो. तुमच्या केसचा मी अभ्यास केलाय, मी सविस्तर तुम्हाला समजावतो. तर या प्रकारात सर्वात पहिले दोषी आहात तुम्ही. तुम्ही हो तुम्हीच. वेळीच मुलावर लक्ष दिलं असतं तर ही वेळच आली नसती. दुसरा दोषी आई नाही, कॉलेज. स्वातंत्र्याच्या नावाखाली हा जो स्वैराचार सुरू आहे ना, याचा हे बली. प्रथा, परंपरा यांना गंभीरपणे घेणं सोडून द्यायचं आणि असं काही झालं की रडत बसायचं. अहो, जे घडतंय ते किती भयंकर आहे समजतंय का तुम्हाला?
आम्हाला तुझ्याशी बोलायचंय.
येस, सुरुवात तर झाली.
मला वेळ असल्यावर बोलूयात.
आता तुम्ही विचारा.
मी विचारलं, मी दोनदा विचारलं, मग परत एकदा विचार, पण तू विचार ना.
मी पण विचारलं. मी एकदा विचारलं. तुम्ही विचारा. तुम्ही मोठा.
अरे बाबा हो, काय चाललंय हो? आल्यापासून बघतो विचित्र वागत आहात.
काय नाही, काय नाही, काय नाही.
Competition, competition.
competition, Competition. विचार, विचार, विचार.
विचारा.
ठीक आहे, दोघं पण विचार विचार.
अक्षय, अक्षय, हा?
अक्षय, अ, ते अ, ब- तू आता ब- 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 मोठा झाला आहेस ना? हा.
हा मग?
अ, ब-
म- मग तुझं ते हे हे हे.
हे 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 Driving licence, driving licence काढायला हवं ना.
काय हो? अहो ठीक आहे ना, मग एवढं काय त्याच्यात?
तेच अक्षय, आम्ही दमलो.
कॉन्डमचं पाकिट हे इथं काय करताय?
तुझ्या पॅन्टच्या खिशात होतं.
माझ्या पॅन्टच्या खिशात? अगं ते अच्छा, तर हे सगळं याच चालू होतं. आता ठीक आहे, माझ्या पॅन्टच्या खिशात निघालं म्हटल्यानंतर माझंच असणार.
हे काय करते तुझ्याकडे?
बाबा, अहो सज्ञानी हो मी. सॉरी बरं का खिशात राहिलो, पण एवढं चालतच ना.
हे कशासाठी वापरतो तू? ते समजलं मला.
पण तुझं हे वय नाही. बाबा, मला सेल्फ प्रोटेक्शन समजतं, याचा आनंद व्हायला हवा तुम्हाला.
हे बघ, थेटच विचारते, तुझं हे काय चाललंय? कधीपासून चाललंय? कोण आहे आणि का करतोय असं काही?
अरे अगं
हे बघा, मला सगळं मान्य आहे, पण तुझं हे वय नाही. या सगळ्याचा तुझ्या आयुष्यावर, मानसिकतेवर, शिक्षणावर काय परिणाम होईल? काही चुकीचं तर करत नाहीयेस ना? अशी काळजी वाटते रे.
जंग जंग पछाडलं याचा सुगावा लावण्यासाठी.
आई, थेट मलाच विचारायचं, मी सांगितलं असतं.
आम्हाला काय ते सांग अक्षय, अजून नको ताण देऊ.
हो, ते माझंच आहे. आणि काय फरक पडणार मी ते वापरलं किंवा नाही म्हणून? आयुष्यात सगळ्या गोष्टी आपण सांगून नाही करत. तुम्ही सुद्धा केल्या असतील. मग माझं इथं वैयक्तिक असू शकतं.
मी बोलले होते नको याला बाहेर शिकायला पाठवू म्हणून.
थांब जरा, बाहेर शिकण्याचा याचा काही संबंध नाही. अक्षय, तू काही चुकीचं तर करत नाहीयेस ना?
बाबा, अहो या चूक बरोबर काय स्टँडर्ड आहे,
अक्षय, फार वेगळीकडे चाललंय. मला सांग, तू किती वेळा वापरलं?
नाही सांगू शकत. आई, बाबा, अहो तुम्ही शांत व्हा. मला माहिती आहे तुम्हाला मूळ भीती कसली म्हणून. उद्या माझं हे असं वागणं लोकांना समजलं तर लोक काय म्हणतील? बाबा, तुम्हाला माझी काळजी असेल नाही, ती आहेच, पण ती दुय्यम. पण आपल्याला आधी प्रश्न आबरूचा. आई, मला तुमची काळजी समजते ग, आणि अस्वस्थता सुद्धा. एक मिनिट, हे हे माझ्याकडे आहे, पण हे माझं नाहीये.
मग?
आमच्या कॉलेजमध्ये एस टी डी म्हणजेच ते लैंगिक आजारावर माहिती देणारं शिबिर होतं. आई, तिथे चक्क एक कॉन्डोमचे पाकिट वाटली का जनजागृतीसाठी. लोक हे असं पॉम्पलेट नाही का वाटत, सेम तसं. पण बाबा, ते मार्केटमध्ये मिळतच की. हो, माझ्यावर विश्वास ठेवा. आई, बाबा, अहो तुमची शिकवण आहे माझ्या पाठीशी. आयुष्यात कधी काय करावं काय नाही याचे संस्कार केलेत बाबा तुम्ही माझ्यावर.
आम्ही घाबरलो रे. पालक म्हणून आम्ही कुठे कमी तर पडलो नाही अशी भीती वाटते.
आणि तसं आहे बाबा, माझे निर्णय मलाच घ्यावे लागणार आयुष्यात, हो की नाही काय?
हा, समजलं. जास्त नको बोलू. जे काय करशील ना ते विचार करू.
हो.
सादरकर्त्या संघाच्या सादरीकरणाची वेळ अठ्ठावीस.